कराड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तरुणांची साथ मिळवण्यासाठी भारतीय जनता युवा मोर्चातर्फे कॉफी विथ युथ हा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. भाजपाचे कराडचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनायक अण्णा पावसकर यांनी तरुण मतदारांशी थेट संवाद साधत कराडच्या विकासाबाबत आपले दृष्टिकोन मांडले. या कार्यक्रमाला आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांची विशेष उपस्थिती होती. तरुणांच्या अपेक्षा, रोजगार, क्रीडा सुविधा, डिजिटल कराड यासारख्या मुद्द्यांवर खुली चर्चा झाली.
तर ह्या युवकांना वेगळ्या पद्धतीनं र आजसुद्धा बरं का, ज्या ठिकाणी खाजगी हे आहेत, उद्योगधंदे आहेत, त्या ठिकाणी त्या भागातील युवकांना जास्तीत जास्त प्राधान्य देण्याचा आपण हे केलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून जे आपले एम I D C आहे, काही ठिकाणी इंडस्ट्रीज, ओव्हरलोड इंडस्ट्रीज आहे, अशा ठिकाणी त्या तिथल्या युवकांना प्राधान्य दिलं गेलं पाहिजे असं मला वाटतं. कसं आहे की आपल्या भागामध्ये शिक्षणाची व्यवस्था ब चांगल्या पद्धतीचं आहे. एक आता सांगितलं की बाबा कायद्याचे फक्त शिक्षण आपल्याकडे नाही, कराड शहरामध्ये नाही तर सगळं वकील सगळ्या प्रकारची आपल्याकडे शिक्षण व्यवस्था आहे आणि त्यामुळं शिक्षणाचा प्रॉब्लेम आपल्याकडे नाही आहे. शिक्षण हे घेतलं जाते, जास्तीत जास्त मुलं शिकतायत, युवक शिकतायत. त्यानंतर नोकरीचा प्रश्न आहे आणि त्याच्यासाठी आता काय व्हायला लागलं आहे की आपण जर प्रत्येक प्रभागामध्ये जर पाहिलं तर तिथला युवक कराडात नाही आहे, तो पुण्यात आहे, मुंबईत आहे. पुण्याला जास्तीत जास्त प्राधान्य दिलं जातं आहे. I T park पुण्यातलं मोठं असल्यामुळं त्या पार्क हे कर जर ते I T पार्कसाठी आपण प्रयत्न केला तर आपल्या इथला युवक तिथंच थांबेल आणि त्याला रोजगार उपलब्ध होईल नोकरीची हे निमित्तानं. आणि त्यामुळं कराडची आर्थिक सुधारणा म्हणजे कराड हे चांगल्या पद्धतीनं होऊ शकेल असं मला वाटतं.
पण आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की नगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्यामुळं नगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्यामुळे एक बैठकीचं स्वरूप या कार्यक्रमाला प्राप्त झालेलं आहे. येणाऱ्या दोन तारखेला आपल्याला नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जायचं आहे आणि त्या निवडणुकीचा अंतिम टप्पा हा आता आलेला आहे आणि त्या अंतिम टप्प्यामध्ये जागृतपणे आपण सगळ्यांनी काम करणं गरजेचं आहे. वॉर्ड क्रमांक अकरा असेल, वॉर्ड क्रमांक पाच असेल, याचे उमेदवार आज या बैठकीच्या निमित्तानं उपस्थित आहेत. दोन्ही ठिकाणी नवीन दमाचे तरुण तडफदार लोकांचे प्रश्न सोडवू शकणारे उमेदवार हे आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज कराड नगरपालिकेला खूप मोठ्या प्रमाणावर गावच्या प्रगतीसाठी, विकासासाठी काम करणं गरजेचं आहे, जेणेकरून कराड शहरातली नागरी व्यवस्था ही सुधारू शकेल. शेवटी एखाद्या गावाची प्रगती व्हायची असेल तर गावामधल्या ज्या नागरी सुविधा आहेत या चांगल्या असणं आवश्यक आहेत आणि त्या नागरी सुविधा चांगल्या आहेत म्हणूनच गावामध्ये लोकवस्ती देखील वाढते, गावाचं महत्त्व देखील वाढतं, गावाची बाजारपेठ देखील वाढते आणि एकंदरीत गावाच्या प्रगतीला चालना देण्याचं काम चांगल्या नागरी सुविधेमुळे होत असतं. एखाद्या परिसराची जर का आपल्याला दरडोई उत्पन्न वाढवण्याची संकल्पना हाती घ्यायची असेल, स्वप्न पाहायचं असेल तर अनेक गोष्टींवर आपल्याला नियोजनबद्ध काम करणं गरजेचं आहे. दरडोई उत्पन्न वाढवायचं असेल तर त्या शहराची बाजारपेठ चांगली असली पाहिजे. बाजारपेठेमध्ये इतर आजूबाजूच्या गावचे, शहरामधले लोक आपल्या बाजारपेठेत आले पाहिजेत आणि त्याच्यामुळं व्यापार वाढतो आणि दरडोई उत्पन्न वाढवायला देखील त्याचा हातभार लागतो. काही उद्योगधंदे आपल्या परिसरामध्ये आणण्यासाठीचा जाणीवपूर्वक प्रयत्न खरं तर झाला पाहिजे, ज्याच्यामधून तरुणांच्या हाताला मोठ्या प्रमाणावर काम मिळू शकतं. कोल्हापूरला जशी five star M I D C आली आहे, बारामतीला देखील एम I D C चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाली आहे. नागपूरसारख्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर उद्योगधंदे आणण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, नितीन गडकरी साहेब असतील यांच्या माध्यमातून होताना आपल्याला दिसतोय. आणि त्यामुळे कराडच्या परिसरामध्ये जर का तरुणांच्या हाताला काम मिळायचं असेल तर नवीन उद्योग उभा राहिल्याशिवाय तरुणांच्या हाताला काम मिळू शकत नाही. नवीन उद्योग उभा राहायचे असतील तर राजकीय नेतृत्वानी कसोशीनं प्रयत्न केला पाहिजे नवीन उद्योगांना निमंत्रित करायचं. आज आपल्या कराडची एम I D C आहे, कराडच्या एम I D सीची परिस्थिती चांगली नाही. कराडच्या एम I D सीमध्ये मोठे किती उद्योग आहेत, मोठ्या रिनाऊंड किती कंपनीज आहेत, लेबर इंटेन्सिव्ह किती इंडस्ट्री आहे, टेक्स्टाईलची एखादी मोठी इंडस्ट्री आहे का? अगदी तुरळक अशा तिथं इंडस्ट्रीज आहेत किंवा उद्योग आहेत ज्याच्यामधून म्हणावी इतकी आपल्याला तरुणांच्या हाताला काम देता येत नाहीये किंवा म्हणावं इतकी इतकी रोजगाराची निर्मिती होत नाहीये. आपण जर का बघितलं तर कराडसारख्या शहरामध्ये <clears throat> ज्या शहराला रोड कनेक्टिव्हिटी आहे, रेल्वेची कनेक्टिव्हिटी आहे, विमानतळ देखील आपल्याला आहे, विमानतळाच्या विकासासाठी अधिकचे पैसे देखील आता केंद्र सरकारने आपल्याला सँक्शन केलेले आहेत. पण उद्योगधंद्याच्या निर्मितीसाठी जो पुश लागतो तो पुश नसल्यामुळे आपल्या भागामधले सुशिक्षित तरुण हे परिस्थितीमुळे पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी इतर एम I D सीजमध्ये जायचा प्रयत्न करतात आहे, पण आपल्या शहरामध्ये त्यांना उद्योगधंदे हे निर्माण न झाल्यामुळे <clears throat> निराशा त्यांच्या पदरी पडलेली आहे. आणि त्यामुळे आपल्याला या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना मोठ्या काही संस्था असतील त्यांना आपल्या परिसरामध्ये आणण्यासाठीचा जाणीवपूर्वक आपण प्रयत्न केला पाहिजे. त्या संस्थेच्या माध्यमातून उद्योगाची निर्मिती होत असताना एम्प्लॉयमेंट जी होणार आहे किंवा रोजगार जो उपलब्ध होणार आहे तो जास्तीत जास्त आपल्या भागामधल्या तरुणांना उपलब्ध झाला पाहिजे. अशा प्रकारची चर्चा त्या उद्योजकांबरोबर करून <clears throat> त्या उद्योगांना आणण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली तरीसुद्धा उद्योग निर्मितीमध्ये कराडचा व्हायला पाहिजे तेवढा विकास होऊ शकलेला नाही. आपल्याकडे एक इमर्सन होती, ती देखील बंद पडली. किर्लोस्करची फॅक्टरी होती, ती देखील आता चालू नाही. मग अल्फा लावल होतं, आता त्याचं डी लावल झालं आणि नंतर ती सुद्धा सुस्थितीत नाही आहे. आणि अशा प्रकारच्या अडचणी निर्माण झाल्यामुळे तरुणांच्या समोर मोठ्या समस्या आहे. मला खात्री वाटते की भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, अनेक उद्योजकांना बोलवण्याचं काम आपण करू शकू. त्याच्यामधून जी उद्योगधंद्यांची निर्मिती होईल त्याच्यामधून आपल्या मुलांच्या हाताला काम मोठ्या प्रमाणावर मिळू शकतं. आपल्यामध्ये ज्या लोकांनी पदवी पदव्या घेतलेल्या आहेत, <clears throat> under graduate degree असेल, पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री असेल, त्याच्या स्किल डेव्हलपमेंटसाठी राज्य सरकारच्या कौशल्य विकास महामंडळाच्या माध्यमातून देखील काम मोठ्या प्रमाणावर चाललेलं आहे. कौशल्य विकास विभागाच्या माध्यमातून देखील काम मोठ्या प्रमाणावर चाललेलं आहे. आणि मग ह्या मुलांना आपल्याला कसं एनहान्स करता येईल किंवा ह्या मुलांना डिग्री घेतल्यानंतर कसं फाईन ट्यून करता येईल एखाद्या उद्योगामध्ये जॉब मिळण्यासाठी किंवा नोकरी मिळण्यासाठी, याचा प्रयत्न आपल्याला करणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ <clears throat> आपल्याकडे एखाद्या विद्यार्थी किंवा एखादी विद्यार्थिनी जिनी नर्सिंगचं शिक्षण घेतलंय किंवा ज्यांनी नर्सिंगचं शिक्षण घेतलंय त्याला जर का I C यूमध्ये ट्रेन करायचं असेल, I C यूमध्ये नर्स म्हणून ट्रेन करायचं असेल तर त्या पद्धतीचे स्किल्स हे त्यांनी अवगत करणं गरजेचं आहे. त्यांना कॅज्युअलिटीमध्ये ट्रेन करायचं असेल तर त्या पद्धतीचे स्किल्स त्यांनी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून कुठल्याही हॉस्पिटलमध्ये आपण इंटरव्ह्यूला गेला की त्या त्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य आहे म्हणून तुम्हाला लगेच प्लेस करू शकतात. एखादा I T I fitter असेल, I T I machinist असेल तर त्या मुलाला अशा पद्धतीचं प्रशिक्षण दिलं पाहिजे की एखाद्या मोठ्या कंपनीमध्ये जे स्किलचा सेट तुम्हाला पाहिजे याचा अभ्यास तुम्हाला आधीच असेल तर तुम्ही तिथं गेल्यानंतर लगेचच इंटरव्ह्यूमध्ये तुमचं सिलेक्शन होऊ शकेल. आपल्या भागामध्ये शिकलेली जी मुलं आहेत या सगळ्या मुलांना आपल्याला खऱ्या अर्थानं एक गोष्टीच्या बाबतीमधला धीर दिला पाहिजे किंवा एक गोष्टीच्या बाबतीमधलं त्यांना प्रशिक्षण दिलं पाहिजे की जर का तुम्हाला बाहेर जाऊन कुठं संधी मिळत असेल तर तिथं जाऊन काम करण्याच्या बाबतीमधला धारिष्ट हे आपण ठेवलं पाहिजे. पुण्या मुंबईला सुद्धा वेळप्रसंगी जायची तयारी आपण ठेवली पाहिजे. तिथं काय आपल्याला बॅकअप लागणार असेल, सरकारकडून असेल किंवा त्या संस्थेकडून असेल, तो आपण देण्यासाठी कशी त्यांना मदत करू शकू हा सुद्धा प्रयत्न आपण भविष्य काळामध्ये करूया. एकंदरीतच आपल्या शहराची, तालुक्याची एम्प्लॉयबिलिटी वाढवण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक आपल्या शहरामध्ये, परिसरामध्ये, तालुक्यामध्ये होणं गरजेचं आहे. आणि गुंतवणूक जरा का व्हायची असेल तर शहर आपलं स्वच्छ, सुंदर, डिजिटलाइज्ड, इन्व्हेस्टमेंटसाठी चांगलं असणारं असं आपल्याला शहर करावं लागेल, शहराचं मार्केटिंग करावं लागेल, जेणेकरून गुंतवणूक आपल्या शहरामध्ये होईल. आणि याच्यासाठी चांगला नगराध्यक्ष निवडून देणं गरजेचं आहे, चांगले नगरसेवक निवडून देणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आदरणीय नगराध्यक्ष पदासाठी अण्णा असतील किंवा हे माझ्याबरोबर बसलेले सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार असतील, यांना आपण सगळ्यांनी पाठबळ देणं गरजेचं आहे, जेणेकरून नवीन नवीन दमाची टीम ही कराडमध्ये काम करायला लागेल. त्या टीमच्या माध्यमातून या गावाच्या बद्दलचं मत हे वेगळ्या प्रमाणे प्रकारे होईल आणि हे मत चांगलं बनेल. तसं नवीन नवीन उद्योजक, नवीन नवीन गुंतवणूक ही सगळी या परिसरामध्ये येईल आणि लोकांचा मोठ्या प्रमाणावर फायदा या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून होईल. आपल्या प्रभागातले सुद्धा असंख्य प्रश्न आहेत. कुठं रस्त्याचे प्रश्न आहेत, ओपन गटरचे प्रश्न आहेत, काही ठिकाणी झोपडपट्टीचे प्रश्न आहेत. या सुद्धा प्रश्नाची प्रायोरिटी आपल्याला सेट केली पाहिजे की कुठला प्रश्न आपण आधी सोडवायचा. आणि निश्चित लोकांची नड समजून घेऊन, लोकांची अडीअडचण समजून घेऊन आपण त्या पद्धतीनं काम करणं हे अत्यंत गरजेचं आहे. निश्चित स्वरूपी आपण जर का अशा पद्धतीनं पुढे गेलो तर या गावचा, या परिसराचा आणि समाजाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या निवडणुकीच्या निमित्तानं मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतोय की आपण सगळं विसरून भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभं राहावं, ताकदीनं उभं राहावं आणि एक नवीन प्रकारचं नेतृत्व गावाला चांगलं, निस्वार्थ, समाजासाठी झटणारं आपण निवडून द्यावं, अशा पद्धतीची विनंती करून येणाऱ्या दोन तारखेला कमळ चिन्हाच्या समोरचं बटन दाबून आपण ह्या आमच्या सगळ्या लोकांना पुरस्कृत करावं एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.